नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नांदेड येथील भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर तानूरकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. नांदेड येथील भावसार समाजाचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर तानूरकर यांचा दिनांक एकवीस मे रोजी वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. राम मंदिर अशोकनगर येथे महाआरती करण्यात आली. त्यानंतर नांदेड रेल्वे स्थानकात अन्न वाटप करण्यात आले. पैलवान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अभिषेक ताकझुरे व त्यांच्या सहकार्याकडून रामदास पेंडकर तानूरकर यांचा सत्कार करण्यात आला. जुना मोंढा नांदेड येथील जगदीश बाबा यांच्या गोशाळेत गायींना चारा वाटप करण्यात आले. भावसार स्टडी पॉईंट येथे रामदास पेंडकर तानूरकर यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षस्थानी गोपाळराव पेंडकर, उपाध्यक्ष भावसार समाज देगलूर हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून भावसार समाज सिडको नवीन अध्यक्ष विनोद सुत्रावे, युनायटेड भावसार ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष संजय पेटकर आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अभिषेक ताकझुरे यांनी केले. यावेळी रमेश पुरनाळे, संदीप बेंद्रे, संतुकराव भोकरे, सचिन पेटकर, अनिल राखोंडे, किरण कारामुगे निरडे, गजानन साखरे, अक्षय लाभशेटवार, कुणाल देवळे, विकी शेळके, कुणाल देवणे, निखिल गायकवाड, प्रीतिकुमार कारामुगे, माया राखोंडे, नंदा राखोंडे, संतोष राखोंडे, शिवम राखोंडे आदी उपस्थित होते. शेवटी आभार श्रीमती साधना उखळे यांनी मानले. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, नांदेड.
सारखं नाहीच आहे, कारण आपल्या नांदेड समाजामध्ये जे काही उपक्रम होतात आम्ही पाहतो. आता आम्ही आमच्या बिझी शेड्यूलमध्ये असतो, त्यामुळे आम्हाला त्यांच्या कार्यक्रमाला जाणं होत नाही, ते आमचं भाग्य नाही. आज माझं भाग्य आहे की त्यांना वाढदिवसानिमित्त इथं भेटलो. त्यांना माझ्याकडून भरभरून शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, कारण समाजासाठी आम्हाला तुमची फार गरज आहे.
कारण समाजासाठी बोलणे वेगळं आहे आणि कृती करणं फार वेगळं आहे. भाषण देणं फार सोपं असते, भाषण द्यायला काहीच लागत नाही, पण समाजासाठी आत्म्यातून, मग समाजासाठी म्हणा, समाज म्हणजे भावसार समाजच म्हणत नाही, पूर्ण समाजाला त्यांच्यासाठी आपली निष्ठा काय, आपल्याला काय करायचं आहे. आता आज इथलंच उदाहरण सांगतोय.
समाजाला एक करणारे असे रामदासजी पेंडकर आहेत आणि तळागाळातून कार्यकर्त्याला ते हुडकून काढतात आणि कोणाची काय अडचण आहे काय नाही ते दूर करतात. आणि इतकेच नव्हे तर काही गरीब विद्यार्थ्यांना आमच्या सिडकोलाही त्यांनी काही मदत वगैरे करतात काही विद्यार्थ्यांना.
आज या ठिकाणी भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष तसेच जनसंघाचे नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष श्री रामदास शंकर तानुरकर यांचा जन्मदिवस, त्यांच्या जन्मदिवसानिमित्त आज विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केलेले होते. त्या त्यांच्या जन्मोत्सवानिमित्त राम मंदिर येथे महाआरतीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तसेच railway station Gokulnagar gate number चार या ठिकाणी भावसार सेना तसेच पैलवान ग्रुप अंतर्गत या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम राबवण्यात आला. तसेच विविध कार्यक्रम या ठिकाणी भावसार सेनेकडून तसेच रामदास शंकर तानुरकर यांच्याकडून दरवर्षी वेळोवेळी साजरे केले जातात आणि त्यांचा उपक्रम वाढदिवस हा असे विविध सामाजिक उपक्रम करून साजरा केला जातो. या ठिकाणी मी त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या अशा शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून असेच भावसार समाजाचे तसेच विविध विविध सामाजिक उपक्रम असे घडत राहो आणि त्यांचं जे सामाजिक कार्य उत्तुंग भरारी घ्यावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. यानंतर भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष त्यानंतर सिडको भावसार समाजाचे अध्यक्ष श्री पेटकर साहेब दोन शब्द बोलतील अशी त्यांना.
भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.